मुस्लिम बांधवांसाठी रमजान हा पवित्र महिना असतो. महिनाभर उपवास म्हणजेच रोजे ठेवत आणि अल्लाला प्रार्थना करत मुस्लिम बांधव धार्मिकता जपत असतात. सकाळी सुहूरच्या जेवणानंतर हा दिवसभराचा उपवास सुरू झालेला असतो. रोज संध्याकाळी मगरीबच्या अजाननंतर इफ्तार असतो, म्हणजेच उपवास सोडला जातो. सर्व मुस्लिम बांधव एकत्र येत मोठ्या आनंदानं अल्लाची इबादत करत प्रार्थना करतात. अनेक नेते मुस्लिम बांधवांना रमजानच्या शुभेच्छा देत इफ्तार पार्टी ठेवत असतात, पण ह्या पलीकडे विचार करत माझ्या मुस्लिम बांधवांना काय गरजेचं आहे ते जाणणारे नेते म्हणजे सुधाकर घारे. karjat, खोपोली आणि खालापूर इथल्या मुस्लिम बांधवांना रमजान भेट म्हणून सुधाकर घारे यांच्या माध्यमातून गिफ्ट देण्यात आलेलं आहे. सुधाकर घारे यांचे कार्यकर्ते सर्व मुस्लिम मोहल्ल्यात जाऊन रमजानच्या शुभेच्छा देत हे बॉक्स वाटत आहेत. फक्त इफ्तार पार्टी देऊन एक दिवसाची शोबाजी नको, तर घरामध्ये माझ्या बांधवांना आवश्यक असणाऱ्या गोष्टी मी शुभेच्छा म्हणून देईल असं म्हणत सुधाकर घारे यांनी पुन्हा एकदा अनोखा उपक्रम राबवलाय. मागील काही वर्षात लॉकडाऊनमुळे अनेकांची परिस्थिती खालावली होती. मग माझे मुस्लिम बांधव रमजान कसा साजरा करतील ह्या विचारानं सुधाकर घारे यांच्या माध्यमातून किराणा सामानाचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं होतं. पवित्र रमजानमध्ये कोणाचीही चूल विझू नये यासाठी प्रयत्न करत खऱ्या अर्थानं सुधाकर घारे यांनी मुस्लिम बांधवांसोबत भाईचारा वाढवलाय आणि रमजानच्या अनोख्या पद्धतीने शुभेच्छा देत सुधाकर घारे यांनी मुस्लिम बांधवांच्या मनात घर केलंय एवढं मात्र नक्की. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.